गोळी खा. पाणी आणलंय. नुसती रडतीयस. अगं नीलम, तसं नाही, आपल्याला ऑपरेशन करायचं आहे ना, तुला ताकद हवी ना, मग वेळेवर खायला पाहिजे. का खात नाहीस? माझा डोका, माझा डोका का का म्हणाला? हे बघ, तुला मी एक सांगतो, एक मुलगी आहे, बास झाला, मला दुसरी मुलगी नकोय. थांबव रडणं, थांबव रडणं म्हटलं ना. हे बघ, त्या डॉक्टरला मी छान पटवलंय आणि तो अबॉर्शन करायला तयार झालाय. लवकरात लवकर अबॉर्शन करायचं आपण. तुझं रडणं असं थांबणार नाही. काय नाही, आपण आजच्या आज अबॉर्शन करायचं. ऑफिसून आल्यानंतर संध्याकाळी 6 वाजता तयार राहायचा.
आई, पाणी घे. आई, अबॉर्शन म्हणजे काय ग? आणि तुला बाळ होणार आहे ते बाबांना का नकोय? बाबा मला कधीच जवळ घेत नाही, माझा लाड पण करत नाही, नुसती चिडचिड करतात माझ्यावर. मी नको आहे का ग बाबांना? आणि तुला बाळ होणार आहे माझ्यासारखं, तिला सांग नको येऊ, नाहीतर बाबा तिला पण मारतील.
असं नसतं बोलायचं बाळा. पिढ्यानपिढ्या चालत आलेली ही स्त्रियांची दशा आहे. मुलगा झाला की वरदान आणि मुलगी झाली की शाप असा मानणारा हा समाज कधी कधी मुलींना पोटातच मारून टाकतो, तर कधी कधी वासनेच्या तलवारीने शिरच्छेद करतो.
अरे अरे थांब थांब थांब. अरे अरे अरे
तो चीटिंग करतोय.
हा, तो चीटिंग करतोय.
मी नाही चीटिंग करत आहे.
तो चीटिंग करतोय.
मी नाही चीटिंग करत.
तो चीटिंग करतोय ना.
तो चीटिंग करतोय. तो बोलतोय थांब थांब आणि पकडतोय.
ए मीना, तू आमच्यासोबत खेळत का नाहीये?
जाऊ दे रे आरुष, तिला आपल्या सोबत खेळायचं नसेल. आता तिच्या घरी बाळ येणार आहे ना, ती त्याच्यासोबत खेळ. हो ना ग मीना?
नाही येणार. मी आईला सांगितलंय की तू तिला सांग नको येऊ, नाहीतर बाबा तिला पण मारतील.
ए, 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 तू तिला खरंच असं सांगितलं का ग?
हो.
आणि ती आली तर?
नाही येणार.
आणि मग ती न सांगताच आली तर?
नाही येणार. बाबा आईला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाणार आहेत अबॉर्शन करायला.
अबॉर्शन म्हणजे काय?
माहिती नाही.
ए, तुम्हाला कोणाला माहित आहे का?
नाही.
मग आपण चेक कसं करणार आहे?
गुगल सर्च करायचं का?
मोबाईल आहे का तुझ्याकडे?
नाही.
मग चेक कसं करणार?
घरी गेला आईच्या किंवा बाबाच्या मोबाईलला चेक करेल.
अरे इडियट, बाबा संध्याकाळीच आईला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाणार आहेत.
आयडिया.
आयडिया आयडिया नाही, जिओ सगळ्यात भारी. 149 ला 1.5 GB घुमव.
मूर्ख, मी हे म्हणत होते की मला आयडिया सुचली आहे.
हे सांग ना, सांग ना.
काय आयडिया सुचली आहे?
आपण सपना टीचरला विचारूया का?
हे नको नको, आणि त्यांनी आपल्या पॅरेंट्सला सांगितलं तर आपल्याला खूप मार पडेल.
ना, अगं नाही सांगणार, ते खूप गोड आहे.
आणि हे तुला कसं माहिती?
एकदा माझ्याकडून कम्प्युटर लॅबमधून माऊस खाली पडलेला. मला वाटलं तर ते माझं नाव टीचरला सांगतील, म्हणजे प्रिन्सिपलला सांगतील, पण त्यांनी प्रिन्सिपलला असं सांगितलं की त्यांच्याकडून माऊस पडला आहे.
हो का? चला मग सपना टीचरकडे.
हो, हां चला.
May I come in, ma'am? May I come in, ma'am?
May I come in, ma'am?
Yes, come in, please come in.
May I come in, ma'am?
काय आज मंडळी, माझ्याकडे काय काम काढलं तुम्ही?
Actually मीनाला काहीतरी विचारायचं आहे.
अगं विचार.
टीचर, अबॉर्शन म्हणजे काय?
व्हॉट? कुठं ऐकलं तुम्ही हे? बोला. Okay, sorry. बाळांनो, इथे ना चॉकलेट्स आहेत, तुम्ही सगळ्यांनी चॉकलेट्स खायचे. हा, कुठे ऐकलं बाळा?
मी दोन घेऊ का?
नाही.
बाबा आईला म्हणत होते आपण अबॉर्शन करूया, म्हणून आम्ही या शब्दाचा अर्थ विचारायला तुमच्याकडे आलो.
तुझे बाबा तुझ्या आईचं अबॉर्शन का करतात? काही बोलले होते का?
हो, म्हणत होते आधीच एक मुलगी आहे, आता अजून एक मुलगी नको.
तुझी आई यावर काहीच नाही बोलली?
नाही, कारण आई काही बोलली की बाबा तिला खूप मारतात.
ओके, ठीक आहे. मुलांना चॉकलेट्स घेतले सगळ्यांनी?
हो मॅम. हो.
आता असेही स्कूल सुटणार आहे हा, आणि आपण सगळे मीनाच्या घरी जाऊया. माझे एक मित्र आहे, त्यांना पण घेऊन जाऊया. चालेल?
ओके,
ओके, ठीक आहे. आता सुट्टी होणार आहे तुमची. हा.
बाय.
ए नीलम, मी आलोय हा. काय रे, किती काम करायचं रे काम. Shit. एका ठिकाणी बसून काम करायचं म्हणजे. Shit.
अगं तू तयार नाही झालीस?
मी चहा घेऊन येते.
नको तुझा मला. अगं नीलू, मी तुला सकाळी काय सांगितलं होतं? संध्याकाळी मी ऑफिसून आल्यानंतर हॉस्पिटलमध्ये जायचं म्हणून. का तयार नाही झालीस तू?
मला अबोर्शन नकोय.
काय म्हणलीस
अबोर्शन नकोय.
तू? अशी नाही ऐकणार. चल चल म्हणलं का, चल आता चल.
मी तयार होऊन येते.
ते काय मला माहिती आहे. चल चल आता आता.
थांबा.
आई,
सपना टीचर तुम्ही?
हो मीच. मला मीनानी सगळं सांगितलं आहे. काय हो?
काय करू मी सांगा ना. पहिल्यापासून मला मुलगा होता, झाली मुलगी. म्हटलं ठीक आहे, यावेळी मुलगी झाली, पुढच्या वेळी मुलगा होईल, पुढच्या वेळी पण तेच.
अहो, मुलगा किंवा मुलगी होणे हे आपल्या हातात थोडी असतं, म्हणून काय तुम्ही तिचा जीव घेणार आहे? अहो, आज प्रत्येक क्षेत्रामध्ये मुली आघाडीवर आहे, पुरुषांच्या खांद्याला खांदा मिळवून काम करत आहेत. आज प्रत्येक क्षेत्रामध्ये मुली बरोबरीत काम करत आहेत. आज प्रत्येक मुलीला तिचा वडील म्हणजे हिरो असतो, तो तिचा व तिचा घरचं रक्षण करणारा. आणि हे तुम्ही असलं कृत्य करायला निघाला आहात? एखाद्या लग्नात तुम्ही नवऱ्या मुलाला रडताना पाहिलं आहेत का? नाही ना. त्याच्या चेहऱ्यावर नेहमी स्मित हास्य असतो, कारण त्याला काही असतच नाही प्रॉब्लेम. सिर्फ रडत असते मुलगी. तिला तिच्या आई वडिलांना, भावाला, मित्रमैत्रिणीला सोडून सासरी नांदायला जायचं असतं. बघा, आता पण वेळ गेलेली नाही आहे. विचार करा, जगू द्या त्या निष्पाप जीवाला.
ते काय माहिती आहे मला. चल चल चल.
इन्स्पेक्टर अजय, इन्स्पेक्टर अजय.
मिस्टर देशमुख, मी तुम्हाला स्त्री भ्रूण हत्येचा प्रयत्न तसेच कौटुंबिक छळ आणि मारहाण केल्याबद्दल अटक करत आहे. चला.
नाही, माझ्या बाबांना कुठे घेऊन जाऊ नका.
बघितलंच मिस्टर देशमुख, जी मुलगी तुम्हाला नको हवी होती तीच आज तुमच्यासाठी धावून आलेली आहे.
मला माफ करा, मी खूप मोठं पाप करायला चाललो होतो. तुम्ही माझे डोळे उघडला.
अहो, माफी माझी नाही, या दोघींची मागा. आजपर्यंत तुम्ही यांचा छळ करत आलेला आहेत. मीनाला कधी प्रेमाने जवळही घेतलं नाही.
नीलम, नीलम मला माफ कर. मीना बेटा, मला माफ कर. चला इन्स्पेक्टर साहेब, मी तुमच्यासोबत यायला तयार आहे.
अहो मिस्टर देशमुख, मुळात मी तुम्हाला अटक करायला आलोच नव्हतो, तुम्हाला फक्त समज द्यायला आलो होतो. अहो, माझ्या सुपेला सुद्धा महिलाच आहेत आणि त्यांच्यावर काम करायला मला अभिमान वाटतो. हो, झाशीची राणी लक्ष्मीबाई, अहिल्याबाई होळकर, कल्पना चावला या सुद्धा महिलाच होत्या आणि त्यांनी त्यांच्या कामगिरीतून इतिहास घडवला. म्हणून सांगतो, महिलांचा सन्मान करा, त्यांना कधी कमी लेखू नका. देर आहे दुरुस्त आहे.
वाव, आनंदाची बातमी. मुलांनो, आत या. आनंदाची बातमी आहे. ओळखा बरं.
मीनाची बहीण येणार आहे.
यस.
आता आपल्या सोबत मीनाची बहीण सुद्धा खेळणार.
आता मीना.
Yes sir, congratulation.